नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरती पेपर हे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच आज चालू झालेले आहेत. तर बघा, परीक्षेमध्ये जसे प्रश्न विचारण्यात येत आहे त्यानुसार प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, बॉम्बे शहराचे मुंबई नाव कधी केले? तर सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बॉम्बे शहराचे मुंबई नाव केले. नेक्स्ट आहे, मुंबई ते ठाणे पहिल्या पहिल्या रेल्वेची सुरुवात कधी झाली? तर सोळा एप्रिल सन अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे पहिली रेल्वेची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर एम सी छागला हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या बंदरावर आहे? तर पहा, मुंबईतील अपोलो बंदर या बंदरावर गेटवे ऑफ इंडिया आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला डबल डेकर फ्लायओव्हर कोणता? तर सात सांताक्रूज ते चेंबूर हे देशातील पहिला डबल डेकर फ्लायओव्हर आहे. पुढचा प्रश्न पहा, मुंबई मोनोरेलची सुरुवात कधी झाली? तर दोन फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये मुंबई मोनोरेलची सुरुवात झाली. पुढचा आहे, I I T Mumbai कोणत्या भागात आहे? तर I I I T Mumbai ही बघा पवई या भागामध्ये आहे. बेस्टची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बेस्टची स्थापना ही बघा सन एकोणीसशे पाचमध्ये झाली. पुढचा प्रश्न पहा, मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक कोण आहेत? तर मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक हे प्रेमचंद रायचंद हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबई कोणत्या वर्षी भेट म्हणून दिली? तर पहा, पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबई सन सोळाशे एकसष्टमध्ये भेट म्हणून दिली.
मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही चौदा ऑगस्ट सन अठराशे बासष्टमध्ये झाली. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मुंबईचा सिंह म्हणून फिरोजशाह मेहता यांना ओळखले जाते. मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट घटना ही कोणत्या वर्षी घडली? तर मुंबईमध्ये बघा साखळी बॉम्बस्फोट ही ही घटना सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये घडली. पुढचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका ही किती वार्डामध्ये विभाजित करण्यात आली आहे? तर एकूण चोवीस वार्डामध्ये विभाजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मुंबई महानगरपा मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरणाची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरणाची स्थापना ही एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये करण्यात आली. मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती आहे? तर मुंबई शहराचे क्षेत्रफळ हे एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील मुंबई शहर हे सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा आहे. पुढचा आहे, कुलाबा बेटाचे पूर्वीचे नाव काय? तर कुलाबा बेटाचे पूर्वीचे नाव काय होते? तर कवळभाट हे होते. पुढचा प्रश्न आहे, मुंबादेवीचे मंदिर कधी उभारले? तर सोळाशे पंच्याहत्तरमध्ये मुंबादेवीचे मंदिर हे उभारलेले होते. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहरातील तालुक्याची संख्या किती आहे? तर मुंबई शहरातील तालुक्याची संख्या ही बघा एकूण शून्य आहे. किती? शून्य, म्हणजे एक पण नाही. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण? तर मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश हे देवेंद्र उपाध्याय हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक मुंबईमध्ये कोठे भरली? तर मुंबईमध्ये बघा गो गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालय या या ठिकाणी पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक मुंबईमध्ये भरली होती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर एकूण छत्तीस मतदारसंघ आहेत.
पुढचा प्रश्न आहे, म्हातारीचा बूट ही वस्तू कोठे आहे? तर म्हातारीचा बूट ही बघा कमला नेहरू पार्क या ठिकाणी वास्तू आहे. पुढचा आहे, हुतात्मा चौकाचे पूर्वीचे नाव काय होते? तर हुतात्मा चौकाचे पूर्वीचे नाव काय होते? तर फ्लोरा फाउंटन हे नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फुलांच्या बाजारपेठेसाठी मुंबईतील कोणाला भाग प्रसिद्ध आहे? कोणता भाग प्रसिद्ध आहे? तर दादर हे भाग प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रभादेवी या पश्चिम मार्गावरील रेल्वे स्थानकाचे जुने नाव काय होते? तर प्रभादेवी या पश्चिमी मार्गावरील रेल्वे स्थानकाचे जुने नाव काय होते? तर एलफिन्स्टन हे नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन, जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे अनभिसिद्ध सम्राट असे कोणी म्हटले आहे? तर प्ल प्रल्हाद केशव आत्रे यांनी पहा जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे अनभिसिद्ध सम्राट असे म्हटलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाचे नवीन नाव काय ठेवण्यात आले? तर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोठे आहे? तर आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी ही धारावी आहे. पुढचा प्रश्न, मुंबई मेट्रोची सुरुवात कधी झाली? तर मुंबई मेट्रोची सुरुवात ही आठ जून दोन हजार चौदामध्ये झाली. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला ना परीक्षेमध्ये कदाचित एक किंवा दोन मार्काला कदाचित विचारला जाईल, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, मुंबईतील प्रमुख मैदाने कोणती? तर पहा, मुंबईतील प्रमुख मैदान कोणकोणते आहेत? तर आझाद आझाद मैत्री मैदान, बी के सी मैदान आणि ऑगस्ट क्रांती मैदान हे मुंबईतील प्रस प्रमुख मैदाने आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे? तर मुंबईला पहा एकूण एकशे चौदा किलोमीटरचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात दाट लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील मुंबई शहर हे सर्वात दाट लोकसंख्येचा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजा भीमदेव यांच्या राजधा राजधानीची मुंबईतील बेट कोणते आहे? तर राज राजा भीमदेव यांच्या राजधानीची मुंबईतील बेट हे कोणते आहे? तर माहीम आहे.
पुढचा प्रश्न पहा, खंड मेडिकल कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर सन अठराशे पंचेचाळीसमध्ये या वर्षी करण्यात आली होती. भारताची आर्थिक राजधानी कोणती? तर भारताची आर्थिक राजधानी मुंबई आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता जिल्हा हा मुंबई उपनगर आहे. पुढचा प्रश्न पहा, सन एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील कोणत्या मैदा मैदानावरून देण्यात आली? तर ही प कोणत्या मैदानावरून देण्यात आली? तर ग्वालियर टँक या मैदानावरून देण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पहा, मुंबईतील राजाबाई ब्लॉक टावर हे इंग्लंडमधील कोणत्या वस्तूच्या धर्तीवर उभारण्यात आले आहेत? तर कोणत्या कोणत्या वस्तूच्या धर्तीवर उभारण्यात आले आले आहे? तर लंडन शहरातील बिग बेनच्या धर्तीवर. लंडन शहरातील बिग बेनच्या या धर्तीवर मुंबईतील राजाबाई ब्लॉक टावर हे उभारण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, जिना हाऊस कुठे आहे? तर जिना हाऊस मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईतील बेस्ट सेवेने महिलांसाठी सुरू केलेली बस सेवेचे नाव काय? तर तर बस सेवेचं नाव काय आहे? तर तेजस्विनी हे बस सेवेचं नाव आहे. पुढचा प्रश्न पहा, मुंबई शहराला पाणी पाणी पुरवठा करणारे प्रमुख जलाशय कोणते? तर कोणकोणते आहे जलाशय पहा, तामसा आहे, भातसा आहे, वैतरणा आहे, विहीर आहे, तुळशी आणि मोडसागर हे जलाशय आहेत मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे. पुढचा प्रश्न पहा, बृहन्मुंबई क्षेत्रांतर्गत एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर किती लोक लोकसभा मतदारसंघ आहेत? तर एकूण सहा आहेत बृहन्मुंबई क्षेत्रांतर्गत. पुढचा प्रश्न आहे, मुंबई महापौराचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर मुंबई महापौरा महापौराचा कार्यकाळ हा बघा अडीच वर्ष इतका असतो. पुढचा प्रश्न पहा, बृहन्मुंबईमधून कोणत्या वर्षी मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती झाली? तर को कधी झाली, कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे नव्वद या वर्षी बृहन्मुंबईमधून मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती झाली सन एकोणीसशे नव्वदमध्ये.
पुढचा प्रश्न पहा, मुंबईची परसबाग ही कोणत्या शहराला म्हणतात? तर मुंबईची परसबाग ही बघा नाशिक या शहराला म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईत सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला कधी झाला? तर मुंबईमध्ये बघा सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये झाला होता. पुढचा प्रश्न पहा, छत्रपती शिवाजी विमानतळाचे पूर्वीचे नाव काय होते? तर पहा छत्रपती शिवाजी शिवाजी विमानतळाचे पूर्वीचे नाव हे सहारा विमानतळ असे होते. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईतील पहिले विमानतळ कोणते? तर मुंबईतील पहिले विमानतळ हे सांताक्रूझ विमानतळ हे होते. पुढचा प्रश्न आहे, लेदर मार्केटसाठी मुंबईतील कोणता भाग प्रसिद्ध आहे? तर लेदर मार्ट मार्केटसाठी बघा मुंबईतील धारावी हा भाग प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पहा, आर बी आयचा पहिला गव्हर्नर कोण होता? तर आर बी आयचा पहिला गव्हर्नर हा बघा ऑर ऑसबॉर्न स्मिथ हा होता. पुढचा प्रश्न पहा, उदयनगरी हे कोणत्या ठिकाणाचे जुने नाव होते? तर उदयनगरी हे बघा अंधेरी या ठिकाणाचे जुने नाव होते. पुढचा प्रश्न, मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा झाली? तर मुंबई येथे बघा प्रार्थना समाजाची स्थापना ही एकतीस मार्च सन अठराशे सदुसष्टमध्ये झाली. नेक्स्ट पहा, मुंबई उपनगरमध्ये किती तालुके आहेत? तर मुंबई उपनगरमध्ये बघा एकूण तीन तालुके आहेत. तर कोणकोणते आहेत? तर कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली हे तीन तालुके आहेत मुंबई उपनगरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून मुंबईकडे नेले? तर कधी नेले? तर कोणत्या वर्षी? तर सोळाशे सत्याऐंशी वर्षीमध्ये नेले. पुढचा प्रश्न आहे, प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय हे मुंबई मुंबईमध्ये कधी उभारण्यात आले? तर प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय हे बघा मुंबईमध्ये अकरा नोव्हेंबर सन एकोणीसशे पाचमध्ये उभारण्यात आले. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, म्हाडाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये म्हाडाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न पहा, आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असे कोणी म्हटले? तर कोणी म्हटले होते? तर सबका पाटील यांनी म्हटले होते.
पुढचा प्रश्न, काळा घोडा आणि माउंट मेरी यात्रा कोठे भरते? तर काळा घोडा आणि माउंट मेरी यात्रा ही बघा मुंबईमध्ये भरते. पुढचा प्रश्न, मुंबईतील प्रमुख समुद्र कि किनारे कोणते? तर मुंबईतील प्रमुख समुद्र किनारे कोणते आहे? तर दादर, जुहू, व वारसिवा, गिरगाव आणि मरीन ड्राईव्ह हे मुंबईतील प्रमुख समुद्र किनारे आहेत. नेक्स्ट पहा, मुंबईतील बेस्ट वाहतूक सेवेचा फुल फॉर्म काय आहे? तर मुंबईतील बेस्ट वाहतूक सेवेचा फुल फॉर्म काय आहे? तर Brihanmumbai ele electrical supply and transport undertaking. पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील सं संपूर्णपणे महिलांना चालवले जाणारे स्थानक कोणते? तर मुंबईतील सर पूर्णपणे महिलांना चालवले चा चालवले जाणारे स्थानक कोणते आहे? तर माटुंगा आहे. पुढचा प्रश्न, मुंबई मुंबईच्या प्रमुख नद्या कोणत्या? तर मुंबईच्या प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत? तर मिठी, दहिसर, बोईसर आणि ओशिवरा हे मुंबईतील प्रमुख नद्या आहे. पुढचा प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या दादर येथे असलेल्या समाधीचे समाधीस्थळाचे नाव काय? समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर चैत्यभूमी आहे. काय? चैत्यभूमी. पुढचा प्रश्न पहा, मुंबईत मोनोरेल प्रकल्पाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर कोणत्या वर्षी झाली? तर दोन हजार आठमध्ये झाली. पुढचा प्रश्न, आर बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर आर बी आयची स्थापना हे बघा सन एकोणीसशे पस्तीसमध्ये करण्यात आली. पुढचा आहे, दादर भागातील प्रमुख मैदाने कोणते? तर दादर भागातील प्रमुख मैदान कोणते आहे? तर शिवाजी पार्क हे आहे. पुढचा प्रश्न पहा, लालबागच्या राजाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर लालबागच्या राजाची सुरुवात ही बघा सन एकोणीसशे चौतीस या वर्षी सुरू झाली. पुढचा प्रश्न, एम एम आर डी एने विकसित केलेले सुनियोजित व्यापारी संकुलन कोणते? तर कोणते आहे? तर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स हे आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स हे व्यापारी सं संकुल आहे. पुढचा प्रश्न, मुंबई उपनगराचे मुंबई उपनगराचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई उपनगराचे जिल्हा मुख्यालय हे बघा वांद्रे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील प्रसिद्ध हँगिंग गार्डनचे नवीन नाव काय आहे? तर मुंबईतील प्रसिद्ध हँगिंग गार्डनचे नवीन नाव काय आहे? तर फिरोजशाह मेहता पार्क हे आहे. पुढचा प्रश्न, भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना कधी करण्यात आली? तर तीन जानेवारी सन एकोणीसशे चोपन्नमध्ये भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना करण्यात आली.
पुढचा प्रश्न पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? कधी झाली तर सन अठराशे एकोणनव्वदमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली. पुढचा प्रश्न पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण हे कोणत्या वर्षी करण्यात आले? तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, ए एशियाटिक सोसायटीचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? तर कोण होते तर नाना शंकर शेठ होते. कोण होते? नाना शंकर शेठ. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिले प्रसिद्ध कला दालन कोणते? तर भारतातील पहिले प्रसिद्ध कला दालन कोणते? तर जहागीर कलादान. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईतील कोणते औद्योगिक क्षेत्र हे रासायनिक खत कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे? कोणते आहे तर तुर्भे आहे. कोणते? तुर्भे. पुढचा प्रश्न, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे जुने नाव काय होते? तर मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे जुने नाव काय होते? तर व्हिक्टोरिया टर्मिनल होते. नेक्स्ट, आधुनिक मुंबईचे शिल्पकार कोणाला म्हणतात? तर जगन्नाथ शंकरशेठ यांना आधुनिक मुंबई मुंबईचे शिल्पकार असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचे सर्वात मोठे उपनगर कोणते? तर मुंबईचे सर्वात मोठे उपनगर अंधेरी आहे. नेक्स्ट पहा, एस एन डी टी महिला विद्यापीठ स्थापना कोणी केली? तर कोणी केली तर महर्षी कर्वे यांनी एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना केली. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे घारापुरी बेटावरील आयोजित केलेला केला जाणारा उत्सव कोणता? तर कोणता आहे तर एलिफंटा फेस्टिवल हे घारापुरी बेटावर आयोजित केलेला उत्सव आहे. नेक्स्ट पहा, ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव काय होते? तर काय होते तर ग्वालियर टँक मैदान हे ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई शहराचे नाव कोणत्या देवीच्या नावावरून ठेवण्यात आले? तर मुंबा मुंबा देवीच्या या देवीच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे मुंबई शहराचे नाव. नेक्स्ट आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर अठरा जुलै सन अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई विट विद्यापीठाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, मुंबई महानगरपालिकेची मुंबई महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर मुंबई महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे छत्तीस इतकी आहे.
पुढचा प्रश्न पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे बघा मुंबईतील बोरिवली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पहा, मुंबईतील दोन प्रसिद्ध क्रिकेट स्टेडियम कोणती? तर पहिला आहे वानखेडे स्टेडियम आणि दुसरा आहे ब्रेबोर्न स्टेडियम. नेक्स्ट आहे, मुंबई पोलीस अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर मुंबई पोलीस अधिनियम हा बघा सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षीचा आहे. नेक्स्ट आहे, मुंबईमध्ये एकूण किती रेल्वे विभाग आहेत? तर मुंबईमध्ये एकूण रेल्वे विभाग हे दोन आहेत. किती? दोन. पुढचा प्रश्न पहा, उपनगराची राणी असे कोणत्या उपनगरास म्हणतात? तर वांद्रे या उपनगरास उपनगराची राणी असे म्हणतात. अंधेरी उपनगराचे प्राचीन नाव काय होते? तर अंधेरी उपनगराचे प्राचीन नाव हे उदयनगरी असे होते. नेक्स्ट आहे, स्वामीनारायण मंदिर हे मुंबईच्या कोणत्या भागात आहे? तर स्वामीनारायण मंदिर हे बघा मुंबईच्या कांदिवली या या भागामध्ये आहे. कोणत्या? तर कांदिवली या भागामध्ये आहे. नेक्स्ट पहा, मुंबई सांस्कृतिक कार्यक्रम मुंबईमध्ये कोणत्या महिन्यात साजरा करण्यात येतो? तर कोणत्या महिन्यात साजरा करण्यात येतो? तर जानेवारी जानेवारी या महिन्यामध्ये साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पहा, भायखळा येथील राणी राणीबागचे नवीन नाव काय करण्यात आले? तर भायखळा येथील राणीबागचे नवीन नाव हे जिजामाता उद्यान असे करण्यात आलेलं आहे. पुढचा पहा, भारतातील पहिले प्राणी संग्रहालय कोणते? तर भारतातील पहिले प्राणी संग्रहालय हे जिजामाता उद्यान आहे. नेक्स्ट आहे, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पनमध्ये झाली. मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू हे रवींद्र कुलकर्णी आहेत. नेक्स्ट आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम हे बघा सन अठराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे. गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? तर गेटवे ऑफ इंडिया इंडियाची उंची बघा सव्वीस मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न पहा, तारापोरवाला मत्स्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. कोणत्या? मुंबई या ठिकाणी.
नेक्स्ट आहे, मुंबईत कोणत्या ठिकाणी जहाज बांधणी व दुरुस्तीचे काम चालते? तर मुंबईतील बघा माझगाव डॉक या ठिकाणी जहाज बांधणी व दुरुस्तीचे काम चालते. कोणत्या ठिकाणी? तर माझगाव डॉक या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोली पोलिसाचे मुख्यालय कुठे आहे? तर महाराष्ट्र पोलिसाचे मुख्यालय बघा मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, मुंबईत एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? तर मुंबईमध्ये एकूण बघा एक्क्याण्णव पोलीस स्टेशन आहेत. किती? एक्क्याण्णव. नेक्स्ट पहा, सी एस टीला कोणत्या वर्षी युनेस्कोचा दर्जा मिळालेला आहे? तर सी एस टीला पहा दोन हजार चार या वर्षी युनेस्कोचा दर्जा हा मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, मुंबई शहर जिल्हा अंतर्गत बृहन्मुंबई क्षेत्रातील किती वार्ड येतात? तर किती वार्ड येतात? तर एकूण नऊ वार्ड येतात. नेक्स्ट पहा, मुंबईचे पहिले ज्ञात उद्योजक व व्यावसायिक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर रामा कामत यांना ओळखले जाते. कोणाला? रामा कामत. नेक्स्ट पहा, मुंबई पोर्ट ट्रस्टची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली? कोणत्या वर्षी करण्यात आली? तर सन अठराशे बहात्तरमध्ये करण्यात आली. नेक्स्ट पहा, दादासाहेब फाळके चित्रनगरी मुंबईच्या कोणत्या उपनगरामध्ये आहे? तर दादासाहेब फाळके चित्रनगरी मुंबईच्या बघा गोरेगाव या उपनगरामध्ये आहे. पुढचा पहा, मुंबई शहर किती बेटांनी मिळून बनलेली आहे? तर मुंबई शहर हे बघा एकूण सात बेटांनी मिळून बनलेली आहे. द्वैभाषिक मुंबईचे पहिले मुख्यमंत्री कोण? ते द्वैभाषिक मुंबईचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते. नेक्स्ट पहा, मुंबईमधील पहिली कापड गिरणी कधी सुरू झाली? तर मुंबईमधील बघा पहिली कापड गिरणी ही सन एकोणीसशे चोपन्नमध्ये सुरू झाली. नेक्स्ट आहे, मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण? तर मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त हे भूषण गग गगराणी हे आहेत. नेक्स्ट आहे, मुंबई महानगरपालिकेचे पहिले शरीफ कोण होते? तर मुंबई महानगरपालिकेचे पहिले शरीफ हे भाऊ दाजी लाड होते. नेक्स्ट आहे, गेटवे ऑफ इंडियाचे वस्तुकार कोण होते? तर गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार हे जॉर्ज विवेट होते. नेक्स्ट आहे, ताज हॉटेल मुंबईत कोणी उभारले? तर ताज हॉटेल मुंबईमध्ये बघा जमशेदजी टाटा यांनी उभारले. कोण? जमशेदजी टाटा यांनी.